आज या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या श्री क्षेत्र आळे नगरीमध्ये रेडा समाधी मंदिर परिसरात सुरू होत असलेली ही यात्रा महोत्सव आणि त्या निमित्ताने आज या ठिकाणी जे आपले छोटे मोठे दुकानदार आहेत त्यांना ह्या जागेचं वाटप, त्यांना व्यवसायासाठी 3 दिवसासाठी जी जागा दिली जाते त्याचं हे वाटप आज या ठिकाणी होत आहे. अतिशय उत्साहात अशी ही यात्रा भरत असते. दरवर्षीप्रमाणे यात्राचं नियोजन केलं जातं. यात्रा कमिटीतर्फे दरवर्षी यात्रेचं नियोजन केलं जातं. त्यासाठी आपले गेले 25-30 वर्ष श्री एकनाथ दादा हे अतिशय या ठिकाणी यात्रेचं नियोजन करत असतात. तसे त्यांच्या जोडीला घोडेकर दादा असतील, बाकी सर्व कमिटीतील सदस्य असतील, तसेच आपले जे विश्वस्त मंडळ असेल, अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, सर्व विश्वस्त मंडळ असेल, अतिशय आज योग्य पद्धतीने ते नियोजन करत असतात.
रामकृष्ण हरी. आज आपण या ठिकाणी रेडा समाधी मंदिराच्या या प्रांगणामध्ये आपण उभे आहोत. दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी यात्रा महोत्सव असा मोठ्या स्वरूपात या ठिकाणी भरला जातो. यावर्षी सुद्धा यात्रेचं मोठ्या स्वरूपात या सर्व कमिटीने, आमचं सर्व विश्वस्त मंडळ, यात्रा कमिटी यांनी अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. आता तुम्ही पाहत आहे या ठिकाणी पाळण्यावाले आले आहेत, त्यानंतर हॉटेलवाले आहेत, त्यानंतर बारीक कटलरीवाले आहेत, बांगड्यावाले, सोयावाले, दोऱ्यावाले, असे छोट्या दुकानापासून मोठ्या दुकानापर्यंत या ठिकाणी सर्व दुकानं लागतात. एक या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे संसारोपयोगी वस्तू, प्रापंचिक वस्तू या सर्व या ठिकाणी मिळालं जातं. या ठिकाणी तुमच्या लाटणं पोळपाटापासून तुम्हाला ज्या गोष्टी घरात उपयोगी आहेत त्या सर्व वस्तू या ठिकाणी तुम्हाला या यात्रेत मिळतात. आणि तुम्ही पाहताय या ठिकाणी आत्ताच आपण सर्व कमिटी मिळून या ठिकाणी आपण जागेचं वाटप करीत आहेत. सर्वांना चांगल्या पद्धतीची जागा कशी उपलब्ध होईल, त्या यात्रेत जाण्यासाठी, खरेदी करण्यासाठी चांगल्या मोठ्या स्वरूपात आपण रोड या ठिकाणी सोडलेले आहेत. या अशा पद्धतीने या ठिकाणी यात्रा भरली जाते आणि ही आपली जवळजवळ 4 दिवस 3 तारखेपासून ते 6 तारखेपर्यंत आपली ही यात्रा चालणार आहे. या ठिकाणी पहिला दिवस 3/5/2024 वार शुक्रवार या ठिकाणी प्रथमतः आपण पहिल्या दिवशी माननीय तहसीलदार, बरोबर ना,
आपलं सकाळी
या ठिकाणी सादर केला जातो. या भजनाचा कार्यक्रम या मंदिरात आपल्या या ठिकाणी पार पडतो. त्यानंतर 4 तारखेला वार शनिवार रोजी सायंकाळी 7 ते 9 हरिभक्तपरायण पांडुरंग महाराज घुले यांचं या ठिकाणी हरिकीर्तन केलं जातं. त्याचप्रमाणे रविवार दिनांक 5/5/2024 कुस्त्यांचा जंगी आखाडा या ठिकाणी भरला जातो. त्यानंतर रात्री 7 ते 9 वाजता हरिभक्तपरायण विशाल महाराज हाडवळे यांचं या ठिकाणी हरिकीर्तन केलं जातं. त्याचप्रमाणे शेवटचा दिवस वार रविवार 6/5/2024 रोजी सकाळी 10 ते 12 वाजता या ठिकाणी काल्याचं कीर्तन हरिभक्तपरायण सुदाम महाराज बनकर दुपारी 1 वाजता या ठिकाणी संपन्न होतं आणि त्यानंतर आपला दहीहंडीचा कार्यक्रम संपन्न होऊन या ठिकाणी यात्रा संपन्न होत असते, यात्रेची सांगता होते. अशा पद्धतीचं उत्कृष्ट असं नियोजन यावर्षी सर्व विश्वस्त मंडळ आणि सर्व कमिटी, यात्रा कमिटी सदस्य यांनी असं चांगल्या पद्धतीत या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे यात्रेत जे व्यावसायिक असतील छोटे मोठे यांच्यासाठी पाण्याची सोय या ठिकाणी केलेली आहे. त्याचप्रमाणे आपण विशेषतः लक्ष दिलेलं आहे ते कचऱ्याच्या प्रसंगी जो कचरा या ठिकाणी गोळा साचला जातो तर आपण प्रत्येकाला ती प्लॅस्टिकची पिशवी या ठिकाणी देणार आहोत. प्रत्येक दुकानदाराने त्या पिशवीमध्ये तो झालेला कचरा त्या पिशवीतच ठेवायचा आहे. मग त्याच्यात हॉटेल व्यावसायिक असतील, छोटे मोठे वडापाव स्टॉल, पाणीपुरी स्टॉल, जे जे व्यावसायिक असतील ऑदर, त्यांनी सर्वांनी तो कचरा त्यांच्या दुकानापाशी ठेवायचा आहे. आपण रोज सकाळी कचरा आळे ग्रामपंचायत कचरा गाडी या ठिकाणी आपण ती बोलावणार आहेत आणि त्या कचरा गाडीत प्रत्येक व्यावसायिकांनी तो कचरा त्या कचरा गाडीत टाकायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपल्या या ठिकाणी या परिसरात कुठेही कचरा दिसणार नाही याची प्रथमतः सर्व विश्वस्त मंडळ आणि यात्रा कमिटीने या ठिकाणी काळजी घेतलेली आहे.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.